हॅलो विद्यार्थी मित्रांनो, हा 2025चा आज झालेला पेपर आहे, त्याचे आपण प्रश्नाची उत्तरं पाहू. ठीक आहे, त्याच्यामध्ये <clears throat> इथं चौकटी पूर्ण करायच्या होत्या. त्याचं पहिल्याचं उत्तर होतं आपलं पिंपळाचे झाड, पिंपळाचे झाड याचं पहिल्याचं उत्तर होतं. दुसरं, मधुमासाचे लक्षण सुंदर रीतीने वर्णन करणारे संत होते संत ज्ञानेश्वर होते. का कुठे कोण होते? संत ज्ञानेश्वर. त्याच्यानंतर वसंताच्या याचं जे उत्तर होतं, याच्या 3 महिने जे विचारले होते, पुष्पमुद्रेचे चिन्ह असलेले 3 मुद्रे पहा, इथे सुरुवातीलाच आहे फाल्गुन, चैत्र, वैशाख. तर इथं चैत्र आपल्याला दिलं होतं आणि फाल्गुन आणि वैशाख आपल्याला उत्तरामध्ये लिहायचं होतं. त्याच्यानंतर जर तुम्ही पुढचं जर पाहिलं, स्वमत लिहायचं होतं. स्वमत खूप सोपं होतं. स्वमत आता जास्त वेळ लागला, आपण लाईव्ह गेल्यावर घेऊत आपण स्वमत. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न होता त्याचं जटिल कार्य स्त्री साक्षर करणे हे जटिल कार्य होतं, ते आपल्याला इथं दिलेलं आहे. स्त्री साक्षर करणे हे जटिल कार्य आहे, है की नाही. आणि अटीतटीचे कार्य होते पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियांना उतरवणे, स्पर्धेत उतरवणे, ते पहा इथे होतं. अटीतटीचे कार्य आहे ना, पुरुषाच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवणे असं अटीतटीचं कार्य होतं. त्याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहिला, आपल्याला नाव द्यायचं होतं. महर्षी कर्वे यांचे जन्मगाव कुठे होते? रत्नागिरी, तालुका रत्नागिरी. पहा असं लिहायचं होतं, तालुका रत्नागिरी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. ह्या आपल्याला इथं दिलेलं आहे. शेरावली ह्या, ठीक आहे, शेरावली खेड तालुका होता आणि जिल्हा रत्नागिरी. म्हणजे इथून एवढा तुम्हाला उत्तर लिहायचं होतं, इथून एवढं. ओके, रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील शेरावली, रत्नागिरी. चला, तर इथं स्वमत आपल्याला द्यायचं होतं. स्वमतबद्दल मी काही बोलणार नाही. त्याच्यानंतर <clears throat> सध्या तरी नाही बोलणार, आपण लाईव्ह येऊच सायंकाळी, तेव्हा आपण बोलू, 5:30च्या दरम्यान येऊत आपण. त्याच्यानंतर आपल्याला पहिलं जे विधान आहे ते चुकीचं आहे, दुसरं बरोबरचं विधान आहे, तिसरं बरोबर विधान आहे आणि चौथं विधान चुकीचं आहे. फक्त आपण अजून लाईव्ह जेव्हा येऊ तेव्हा आपण पाहू त्या सगळ्याचे डिटेलमध्ये उत्तर. त्याच्यानंतर 5, 5:15ला आपण लाईव्ह येऊ. ठीक आहे, विधान पूर्ण करायचे ते न चुकता केले जाते, नाही केले तरी चालेल असे काम काय होते, न चुकता आपण करतो. जे करायचंही नसते ते काम आपण बरोबर करतो. आपण तेव्हा झोपतो जेव्हा आपल्याला थकवा आला असतो ना, तेव्हा आपण इथे दिलेला आहे पहा, जे केलेच पाहिजे ते करवायचे राहून जाते आणि जे नाही केले तरी चालेल ना ते न चुकता करते. म्हणजे नाही केले तरी चालेल जे काम आहे ते आपण न चुकता करतो. ठीक आहे. आणि दुसऱ्याचं आपण झोपतो तेव्हा आपल्याला, आपण केव्हा झोपतो आपण इथे दिलेलं आहे पहा इथं, भुकेले पडतो, झोपतो किंवा झोपतो. थकवा आला की बसतो, पडतो किंवा झोपतो. म्हणजे कधी आपण हे करतो, थकवा आला की बसतो, पडतो किंवा झोपतो. म्हणजे झोपतो कधी? थकवा आल्यावरच. तर याचं उत्तर होतं. चला, त्याच्यानंतर मी डायरेक्ट व्याकरणावर जातो. व्याकरणावर आईवडील हा इतर द्वंद्व समास आहे. त्याच्यानंतर पंचवटी, आपण बाकीचे सगळे घेणार आहेत, लाईव्ह येणारच आहे आपण 5 वाजता, तेव्हा सगळे घेऊ. पंचवटी द्विगु समास आहे. महाराष्ट्र हा कर्मधारय समास आहे, धारय समास आहे. आणि चहापाणी समाहार द्वंद्व समास आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं जर पाहिलं लाजाळू आणि गुरुत्व शब्द पाहिजे होता आणि इथं भरधाव आणि नाउमेद पाहिजे होता. ठीक आहे. त्याच्यानंतर निलंबित करणे म्हणजे काढून टाकणे. ठीक आहे. निष्कासित करणे म्हणजे काढून टाकणे, सॉरी. मुग्ध करणे म्हणजे रमून जाणे किंवा मग्न होणे. ठीक आहे. आणि याचा हे करायचे तर आपण डिटेलमध्ये नंतर पाहू त्याचे कसं कसं करता आलं असतं. पित्त खवळणे म्हणजे खूप राग येणे. अचंबित होणे म्हणजे आश्चर्यचकित होणे. त्याच्यानंतर आपल्याला इथं इतरांना मार्ग दाखवणारा मार्गदर्शक किंवा प्रथमदर्शक असतो. वर्षातून एकदा प्रसिद्ध वार्षिक होते, महिन्यातून एकदा प्रसिद्ध मासिक होते, दररोज प्रसिद्ध होते त्याला आपण दैनिक म्हणतो आणि दर आठवड्याला होते त्याला साप्ताहिक म्हणतो. आईला आपण जननी किंवा माता असं पण म्हणतो. आई म्हणजे जननी किंवा माता. नदी हे एकवचन आहे आणि गोट्या हे अनेकवचनी आहे, असं आपल्याला उत्तर लिहायचं होतं. आता हे दुकानदारला काय लिहितो पहा, इथं दार आणि दुकान नाही लिहायचं होतं. मग बाकीचे शब्द काय, कान लिहू शकतो, नर लिहू शकतो, कार लिहू शकतो, रन लिहू शकतो, असे आपण दोन शब्द लिहायचे होते. इथं ही निर्मिती हा शब्द बरोबर आहे, योग्य आहे. ठीक आहे, निर्मिती. त्याच्यानंतर सुशिक्षित हा पहिलावाला शब्द बरोबर आहे. ऐतिहासिक, त्याच्यानंतर परिस्थिती, दीपावली आणि विद्यापीठ. व्यवस्थित पाहून घ्या. त्याच्यानंतर हा तर माहितीच आहे, प्रश्नार्थक चिन्ह आहे आणि हे स्वल्पविराम आहे. ड्रामाला मराठीत आपण नाटक म्हणतो. बुक स्टॉलला पुस्तकालय किंवा पुस्तकाचे दुकान असं म्हणतो. ठीक आहे. एकंदरीत मी छोटे छोटे जे कमी वेळात करायचे होते ते मी तुम्हाला सांगितले. आपण लाईव्ह येणार आहे, थोड्या वेळातच येणार आहे लाईव्ह, तेव्हा आपण काय करतो याची सगळे डिटेलमध्ये उत्तरं पाहू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.